सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
नामांकित शाळा प्रशासनाविरुद्ध पालकांनी घातला गोंधळ, महिला पालकांचा रास्ता रोको. पलूस तालुक्यातील अत्यंत दर्जेदार नामांकित शाळेच्या कारभाराविषयी येथील विद्यार्थ्यांच्या पालकांमध्ये गेल्या काही दिवसांपासून असंतोष पाहायला मिळत आहे. आज या असंतोषाचे पर्यावसान आंदोलनात झाले. विद्यार्थ्यांना गणवेश, पुस्तके, सोयी सुविधा, शाळेचे ॲप अशा अनेक कारणावरून पालकांच्या तक्रारी आहेत. मात्र प्राचार्य दाद घेत नसल्याचा आरोप करत आज पालकांनी रस्त्यावर उतरून आंदोलन केले. अत्यंत नावाजलेल्या संस्थेच्या बाबत असा प्रकार घडल्याने सर्वत्र आश्चर्य व्यक्त होत आहे. याबाबत दोन दिवसांनी पालक सभा घेण्याचे आश्वासन शाळा प्रशासनाने दिल्याचे समजते.
पुढच्या वर्षी पोरच कोण घालत नाही शाळेत. तुमचं काय झालं माहितीये का? एवढे कैद काढ, मुलं कोण येणार? शिक्षक शिक्षकांना शिकवायचे. मिठारे सर तुम्हाला शिकवतील, तुम्ही त्यांना शिकवा परत. आता एवढा दंगा झालाय ना, पुढच्या वर्षी एक ऍडमिशन झालं तर बघा, एक ऍडमिशन होत नाही पुढच्या वर्षी. तुम्ही सांगताना सांगितलं एक आणि म्हणून मुलं घातली आणि परत हे करताना एक केलं. आता कशाला तर येतं या शाळेत? प्रेस आहे.
नका, राहू दे की.